ABN Marathi न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. ताज्या बातम्यांसाठी ABN Marathi न्यूजला सबस्क्राईब.
धार्मिक अधिष्ठान असलेल्या व्यक्तीमुळे धर्माचा विजय, उमाकांत मिटकर. श्री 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 बसवारूढ महास्वामीजी मठ ट्रस्टतर्फे उमाकांत मिटकरी आणि ॲडव्होकेट प्रदीपसिंह राजपूत यांचा सन्मान. धार्मिक अधिष्ठान असलेल्या व्यक्तीमुळे धर्माचा विजय होतो, असे प्रतिपादन महाराष्ट्र राज्य पोलीस तक्रार प्राधिकरणाचे न्यायिक सदस्य उमाकांत मिटकर यांनी केले. श्री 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 बसवारूढ महास्वामीजी मठ ट्रस्टतर्फे महाराष्ट्र राज्य पोलीस तक्रार प्राधिकरणाचे न्यायिक सदस्य उमाकांत मिटकर आणि जिल्हा सरकारी वकील ॲडव्होकेट प्रदीपसिंह राजपूत यांचा सन्मान करण्यात आला. मठातर्फे सुरू असलेल्या अतिरुद्र स्वाहाकाराचे दर्शन श्री मिटकर आणि ॲडव्होकेट राजपूत यांनी मंगळवारी घेतले. यावेळी रुद्रयंत्र, नेपाळहून आलेली रुद्राक्षाची माळ, शाल आणि पुष्पहार घालून दोघांचा मठाधिपती श्रोप्रश्री शिवपुत्र महास्वामीजी यांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. यावेळी व्यासपीठावर स्वागताध्यक्ष विशाल बन्सल, मुंबई येथील उद्योजक आणि स्वागत उपाध्यक्ष सतीश कुलकर्णी, कृष्णांत पाटील उपस्थित होते. श्री मिटकर म्हणाले, समाजातील सज्जन शक्ती एकत्र करण्याचे काम श्री श्री बसवारूढ महास्वामीजी मठतर्फे करण्यात येते. हिंदू धर्म उत्थानाच्या आणि देशसेवेच्या कार्यात भक्त म्हणून मी काय सहभागी राहीन. ॲडव्होकेट राजपूत म्हणाले, देव देश धर्माचे काम मठातर्फे अत्यंत उत्तम पद्धतीने सुरू आहे. या कार्यात सहभागी होणे आणि आपली सेवा रुजू करणे हे प्रत्येक नागरिकाचे परम कर्तव्य आहे. मठाच्या सेवेसाठी माझे संपूर्ण सहकार्य राहील, असेही जिल्हा सरकारी वकील ॲडव्होकेट प्रदीपसिंह राजपूत यांनी सांगितले. प्रास्ताविक आणि सूत्रसंचालन गिरीश गोस्की यांनी केले. कृष्णांत पाटील यांनी आभार मानले.
ईश्वरानंद महास्वामीजी आणि परमपूजनीय शिवपुत्र महास्वामीजी यांच्या सहवासाने पवित्र झालेल्या या भूमीमध्ये आज मला माझे मित्र श्री कृष्णाजी पाटील यांच्यामुळे इथं भाग्य मिळालं. खरं तर मला 59 राज्यस्तरीय आणि एक जागतिक स्तरावरील पुरस्कार आहे. गेल्या 20 वर्षापासून सामाजिक कामात आहे. पण स्वामीजी, तुम्ही जी शाल घातली ना, ती कशाचीच सर येऊ शकत नाही, कशाची सर. पुढचे 20 वर्ष काम करायला मी मला जी दिली. ज्यावेळेस या पवित्र ठिकाणी ज्यावेळेस पहिलं पाऊल ठेवलं, त्याच वेळेस एक शरीरामध्ये पॉझिटिव्ह एनर्जी येत होती. काय येत होती मला माहिती नाही, पण खरंच हे पवित्र भूमी आहे, त्या ठिकाणी येण्याचं सौभाग्य मिळालं. खरं तर असं म्हणतात की जे हा जो क्षण आहे, हे मंत्रोच्चार आहेत, हे ब्रह्मवंत बसलेले आहेत, हे खरं तर जे राजपूत साहेबांनी म्हटलं तर खरंच भाग्यवान आहोत.
एक सुभाषित आहे, अमन अक्षरम नास्ति नास्ति मूलम वनौषधम अयोग्य हा पुरुषो नास्ति योजकस्तत्र दुर्लभः. स्वामीजी, तुम्ही तसे अशा अनेक योजक तुम्ही दुर्मिळ आहात, दुर्मिळातले दुर्मिळ आहात आणि तुमच्या माध्यमातून अशा सर्वांना एकत्र येण्याचं जे भाग्य मिळतंय ते खरंच आम्हा सगळ्यासाठीच खूप अभिमानाची आणि स्वाभिमानाची गोष्ट आहे. राजपूत साहेबांनी म्हणल्यासारखं या धार्मिक कार्यात, या सत्कार्यात, सज्जन शक्ती एकत्र करण्याच्या कार्यामध्ये, आपल्या या हिंदू धर्माच्या पुढे चालण्याच्या कार्यामध्ये केव्हाही तुम्ही सांगा, तुमच्या सेवेला आम्ही हजर राहण्याचा प्रयत्न करू. खरं तर पूर्वी आमचे गुरुजी एक गोष्ट सांगायचे की पूर्वी आपला धर्म म्हणजे हा डायनॉसोर होता. डायनॉसोर तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. मग कोल्हे आपल्या सगळ्यांना एक कोल्हाही माहिती आहे आपल्या सगळ्यांना. त्यांनी चतुर कोल्हा, त्यांनी एक युक्ती केली आणि एक कोल्ह्याचा गट येऊ लागला, कोणी पाय करतूड लागला, कोणी शेपट करतूड लागला, मग त्याला अशी मान वळवायलाच अर्धा तास लागायचा, असा तो मोठा डायनॉसोर. मग असं करत करत एक दिवस असा आला की या पृथ्वीवरून तो डायनॉसोर नामशेष झाला. एवढे त्या चतुर कोल्ह्यांनी सगळं काम मस्त केलेलं होतं त्या डायनॉसोरचं. खरं तर मी म्हणेन की हा हिंदू धर्म हा डायनॉसोर आहे. आता किती जरी चतुर्कोल्हे ह्या जगामध्ये निर्माण झाले तरी महास्वामीजी तुम्ही आहात, पाठबळ आहे तुमचं आणि तुमच्यासारख्या व्यक्ती ह्या जगामध्ये आहेत. त्यामुळे कधीच आपल्या या प्राचीन हिंदू धर्माला कधीच कुणीच काही करू शकणार नाही. हा उत्तरोत्तर प्रगतीच करत जाईल. या निमित्ताने तुम्ही मला बोलवलात, मान सन्मान दिलात, पूजेची संधी दिली, त्यामुळे मी तुम्हा सर्वांचे लहानपणी शाळेमध्ये आम्ही असताना वहीमध्ये मोराचं पीस ठेवायचो एक आठवण म्हणून. ह्या सर्व जी आठवणी आहेत त्या मोराच्या पिसासारख्या आठवणी मी माझ्या हृदयात पुरून ठेवेन. तुमच्या सगळ्यांचे धन्यवाद देईन. Thank you.
आज या ठिकाणी अतिरुद्र स्वाहाकारचं जे महायज्ञ श्री श्री बसवारूढ मठ महास्वामीजी ट्रस्ट यांच्या वतीनं आयोजित केलेलं आहे, या यज्ञामुळं संपूर्ण सोलापूरची भूमी ही या ठिकाणी पवित्र झालेली आहे. आम्ही कित्येक जन्म पुण्य केलेला आहे, म्हणून आम्हाला आज या ठिकाणी या सर्व महास्वामीजींच्या सानिध्यामध्ये या अतिरुद्र स्वाहाकारच्या पूजेचा मान मिळाला. त्यासाठी मी स्वतःला भाग्यवान आणि पुण्यवान समजतो.
आम्ही बघत असतो की या ठिकाणी छोटे शिवपुत्र महास्वामीजी आहेत, हे वेळोवेळी विविध धार्मिक कार्यक्रमाचं या ठिकाणी आयोजन करून जे हिंदू धर्माला एक समाजकार्य करणं अपेक्षित आहे ते समाजकार्य या ठिकाणी देव, देश आणि धर्म यासाठी अखंडपणे करत आहेत. त्यांच्या पाठीमागं संपूर्ण हिंदू समाज उभा आहे. केव्हाही कोणत्याही स्वरूपाची त्यांना अडचण येऊ देणार नाही याची जबाबदारी या सोलापूर शहरातील नव्हे तर सोलापूर जिल्ह्यातील आणि महाराष्ट्रातील आणि या देशातील नागरिकांची आहे. आणि त्याचा मी एक घटक असून मी या ठिकाणी असं आश्वासन देतो की जेव्हा केव्हा कोणत्याही स्वरूपाची मदतीची आवश्यकता असेल तर त्यांनी मला अर्ध्या रात्री हाक मारावी, फक्त आठवण करावी, तर मी त्यांच्या मदतीला या ठिकाणी 24 तास हजर राहीन. आणि आज मला या ठिकाणी जो पूजेचा सन्मान दिला त्याबद्दल आभार नाही तर मी त्यांचं या ठिकाणी ऋण करतो आणि हे ऋण परतफेड करण्याची संधी मला परमेश्वर कधी ना कधीतरी देवो अशी मी या ठिकाणी परमेश्वर चरणी प्रार्थना करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.